शिवसेना नेते रामदासभाई कदम यांची भाजपवर जोरदार टीका. गुहागरात नातू आणि भाजपने मिळून मला पाडलं. भाजपचे जे चाललंय ते अत्यंत घृणास्पद आहे.
संबंध महाराष्ट्रामध्ये युती असताना फक्त महाराष्ट्राच्या विधानसभेचा विरोधी पक्षनेत्याच्या मतदारसंघामध्ये भाजपा गद्दारी करतोय आणि विनय विनय लातूर उभा करतोय. हे चित्र कसं होऊ शकतं? आणि म्हणून मला हा जो म्हशी आहे भास्कर, त्यांनी नाही पाडली, मला नातून पाडली, मला नातून पाडली.
मात्र एकच माझी खंत आहे, महाराष्ट्रामध्ये आम्ही शिवसेना असू देत, राष्ट्रवादी असू देत, अजितदादा असू देत, आदरणीय मोदीजींच्या आणि शहाजींच्या कामावरती विश्वास ठेवून आम्ही आलोय आम्ही आलोय आमचा विश्वासघात होणार नाही याबाबत देखील त्यांनी दक्षता घेणं आवश्यक आहे. पण खरं पाहिलं ज्या सिटिंग जागा आहेत तिथे देखील भाजपचे काही मंडळी प्रयत्न करतायत, आम्ही उमेदवार आहोत, तालुक्या तालुक्यात जात आहेत, मतदारसंघाने जात आहेत. जिथे सिटिंग खासदार आहेत ज्या पक्षाचे, शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे, तिथे जबरदस्तीचा प्रयत्न चालू आहे. मग ते रत्नागिरी मतदारसंघ असू देत, रायगड मतदारसंघ असू देत, मावळ मतदारसंघ असू देत, तो संभाजीनगरचा मतदारसंघ असू देत, इथे जे चाललंय ते अतिशय घृणास्पद असं चाललंय भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या. तर माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत, कान पकडले पाहिजेत. पक्ष आपला प्रत्येकाला वाढवायचाच आहे, पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोक आले त्यांचा केसांना गळा कापून नाही, नको. भविष्यामध्ये संबंध वेगळा मेसेज आपण या भाजपचा देत आहे, याचं भान देखील भाजपच्या काही लोकांना असणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतंय. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दापोली मतदारसंघामध्ये माझ्या मुलाच्या विरोधामध्ये भाजपने उघडपणे राष्ट्रवादीला आणि शिवसेनेला मतदान केलं, उघडपणे राष्ट्रवादीला मतदान केलं दापोली मतदारसंघामध्ये उघडपणे युती असताना. दोन हजार नऊ मध्ये युती असताना देखील मला गुहागरमध्ये भाजपानेच पाडलं.
हे वास्तव आहे. आणि आता देखील युती असताना खरं तर आम्ही इतका मोठा निर्णय घेतला, विश्वासा विश्वासानं भाजपसोबत आलो आणि म्हणूनच मंत्रिमंडळ झालं. आता माझ्या मुलाच्या मतदारसंघामध्ये पुन्हा बांधकाम मंत्री चव्हाण आणि त्यांचे भाजपचे काय करते, इथं बजेटची कामं आणून भूमिपूजन आणि उद्घाटन स्थानिक आमदार बाजूला ठेवून करतायत, हे तर पुरस्कार त्रास देत आहेत. हे असं असेल तर भविष्यामध्ये भाजपवरती कोणी विश्वास ठेवणार नाही. याची दखल वरिष्ठ पातळीवर भाजपच्या मंडळींनी घेतली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आम्ही मोदींकडे बघून आलोय, आम्ही शहाजीकडे बघून आलोय. मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं मला माहित नाही, पण पुन्हा पुन्हा जर आमचा विश्वासघात घाजा झाला तर माझंही नाव रामदास कदम आहे, मी आज सांगतोय. मी देखील एक शिवसेनेचा नेता म्हणून गेले पंचवीस वर्ष काम करतोय महाराष्ट्रामध्ये. अधिक आज बोलणार नाही, ज्यावेळेला लोकसभेच्या तिकीट जाहीर होतील त्यावेळेला मी माझं वैयक्तिक मत काय ते पुन्हा महाराष्ट्रासमोर मी आणेन, पुन्हा मी बोलेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.